कराड शहर पोलीस स्टेशनचे गुन्हे प्रकटीकरण शाखेचे सपोणी भापकर साहेब आणि पोलीस उपनिरीक्षक आदेलवार साहेब आणि गुन्हे प्रकटीकरण टीममधील सर्व पोलीस अंमलदार यांनी एक उल्लेखनीय कामगिरी या ठिकाणी केलेली आहे. सन दोन हजार चोवीस आणि सन दोन हजार पंचवीसमध्ये चेन स्नॅचिंगचे प्रकार कराड तालुका आणि कराड शहर पोलीस स्टेशन हद्दीमध्ये घडत होते आणि त्याबाबत ही गुन्हे प्रकटीकरण शाखा जी आहे ही आरोपीच्या मागावर होती आणि सुदैवाने यामधला जो आरोपी आहे संभाजी गोविंद जाधव हा गुन्हे प्रकटीकरण शाखेने अटक केला आणि त्याच्याकडून चौकशी अंती कराड शहर पोलीस स्टेशन हद्दीतले सहा चेन स्नॅचिंगचे गुन्हे आणि कराड तालुका पोलीस स्टेशन हद्दीतील एक चेन स्नॅचिंगचा गुन्हा असे सात चेन स्नॅचिंगचे गुन्हे या ठिकाणी उघडकीस आणण्यामध्ये या ठिकाणी यश मिळालेलं आहे, ज्यामध्ये जवळपास सात लाख नव्वद हजार रुपये किमतीचे सोन्याचे दागिने, जवळपास एक्क्याऐंशी ग्रॅम इतके सोन्याचे दागिने या ठिकाणी आपण रिकव्हर केलेले आहेत आणि या सातही गुन्ह्यामध्ये ही रिकव्हरी जी आहे ही शंभर टक्के आहे. ही विशेष उल्लेखनीय बाब आहे. यासाठी पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी राजू तहसीलदार साहेब, उपविभागीय पोलीस अधिकारी अमोल ठाकूर साहेब यांनी खूपच उल्लेखनीय मार्गदर्शन केलेलं आहे आणि गेल्या पाच सहा महिन्यामध्ये हा जो काही चेन स्नॅचिंगचा प्रकार शहर आणि तालुका हद्दीत चालू होता, ज्यामुळे नागरिक त्रस्त झाले होते, तर अशा आरोपीला या ठिकाणी अटक केलेली आहे आणि त्यांच्याकडून शंभर टक्के मुद्देमाल हा या गुन्ह्यामध्ये रिकव्हर केलेला आहे. आणि निश्चितच ही उल्लेखनीय कामगिरीबाबत माननीय पोलीस अधीक्षक सर यांच्याकडून देखील त्यांना रिवॉर्डचं डिक्लरेशन निश्चितच होईल.